लोकलच्या दिव्यांग डब्यात तुफान राडा झालाय. महिलेला शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली आहे. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. सीएसएमटी ते अंबरनाथ लोकलमधील ही घटना, संबंधितांवर कारवाई करण्याची आता मागणी जोर धरू लागलेली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, लोकलच्या दिव्यांग डब्यात तुफान राडा झालाय, महिलेला शिवीगाळ करत मारहाण करण्यात आलेली आहे, याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे का?
प्रज्ञा, ज्या पद्धतीने ही जी मारामारीचा व्हिडिओ जो व्हायरल झालेला आहे ती 7:07 काल अंबरनाथून सुटलेली लोकल आहे. डोंबिवलीच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. एक मुस्लिम बहुल कुटुंब आहे ज्यामध्ये ते दोघे जण अपंगाच्या डब्यात बसलेले दिसत आहेत आणि त्यानंतर ह्या महिलेसोबत बाचाबाची झालेली आहे.
जी
अनेक वेळा अपंगांची अशी तक्रार असते की आमच्या डब्यात कोणी बसलं नाही पाहिजे, परंतु अनेक प्रवासी जे आहेत ते गर्दीच्या वेळेस अपंगांच्या डब्यात बसतात, त्यातूनच ही वादावादी झालेली आहे आणि ह्या भांडणाच्या रूपात शिवीगाळमध्ये झाले. शिवीगाळ केल्यानंतर त्या व्यक्तीला राग आला आणि त्याने ठोसेबुक्क्यांनी त्या महिलेला मारहाण केलेली आहे. या दरम्यान आता जी प्रवासी संघटना आहे या अंतर्गत लता आरगडे जे आहेत त्यांनी ही याची तक्रार दाखल केलेली आहे डोंबिवली लोहमार्ग पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आणि तक्रार दाखल होऊन आता ह्या व्यक्तीचा शोध घेण्यात येत आहे, कारण की ज्या पद्धतीने ही जी मारहाण झालेली आहे ती अशोभनीय आहे आणि त्याकरता लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी प्रवासी संघटनेची मागणी आहे.
जी जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद किशोर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आपण पाहतोय लोकलच्या दिव्यांग डब्यात तुफान राडा झालाय, महिलेला शिवीगाळ करत मारहाण करण्यात आलेली आहे. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय.